बाजारपेठेत प्रसिद्ध असलेल्या कन्नड तालुक्यातील पिशोर येथील गुळाचं रहस्य गुऱ्हाळ चालक संदीप खडके यांनी वृत्तदर्शनला सांगितलं आहे. बाजारात गूळ घ्यायचा म्हटलं की ग्राहक आपसुकपणे पिशोरचा गूळ आहे का असं विचारल्याशिवाय राहत नाही आणि विक्रेतेही अनेक वेळा गूळ कुठलाही असो पण पिशोरचा गूळ सांगून गुळाची विक्री करतात. अगदी कन्नड तालुकाच नव्हे तर मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातही पिशोरचा गूळ प्रसिद्ध आहे. त्याचं कारणही तसंच आहे. पिशोर परिसरातील बहुतांशी गुऱ्हाळामध्ये केमिकल विरहित गूळ बनवला जातो. काठशेवरी किंवा भेंडीचा वापर करूनच हा गूळ बनवला जातो. म्हणूनच गूळ बाजारामध्ये पिशोरचं नाव आजपर्यंत टिकून आहे, असं पिशोर येथील गुऱ्हाळ चालक संदीप खडके यांनी आमच्या प्रतिनिधींना सांगितलं. संदीप खडके हे या परिसरात प्रसिद्ध असलेल्या कैलासवासी खडके मामांचे नातू आहेत. आजोबांनी सुरू केलेला हा गुऱ्हाळाचा व्यवसाय परंपरेने आज संदीप खडके हे यशस्वीपणे सांभाळतात. या व्यवसायात गुळाची टिकवून ठेवलेली विश्वासार्हता व 10-12 जणांना दिला जाणारा रोजगार याचं मनस्वी समाधान वाटत असल्याचंही खडके यांनी सांगितलं. जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांना गूळ बनवून हवा असेल तर ते ऊस, काठशेवरी किंवा भेंडी आणून देतात आणि गुळाच्या मोबदल्यातच गूळ घेऊनच खडके हे आपल्या गुऱ्हाळातून गूळ बनवून देतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्याही हा व्यवहार सोयीचा होतो. गुऱ्हाळ म्हणजे एक छोटासा मनुष्यबळावर चालणारा कारखानाच आहे. यंत्राच्या साहाय्याने ऊसाचा रस काढणे, नंतर तो मोठ्या कढईत ओतणे आणि कढईखाली सतत जाळ ठेवून रस गुळाच्या चाचणीत येऊ देणे, या प्रक्रियेला साधारण 3 तास लागतात. गुळाची चाचणी ही कुणालाही समजत नाही. त्यासाठी गुऱ्हाळात एक गुळव्या नक्कीच लागतो. सध्या खडके यांच्या गुऱ्हाळामध्ये किसन टोंपे ही गुळव्याचं काम करतात. ही कला ही टोंपे कुठे डिप्लोमा करून शिकले नाहीत, तर परंपरेने त्यांनी ती अवगत केल्याचं सांगितलं. गूळ तयार झाला की त्याची भेली बनवणं सुद्धा विशेष काम. हे काम करणाऱ्याला चिपाड्या असं संबोधलं जातं. खडके यांच्या गुऱ्हाळात सध्या रामू काते हे चिपाड्याचं काम करतात. एकूणच गुऱ्हाळ चालकासह 10 ते 12 जणांची उपजीविका गुऱ्हाळ भागवतं आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांनाही केमिकल विरहित प्युअर गावरान गूळ तयार करून मिळतो. पुढील काळात या गुऱ्हाळाचा विस्तार करून खडके मामा गूळ उद्योग असं नाव देण्याचा मानसही यावेळी संदीप खडके यांनी व्यक्त केला. वृत्तप्रतिनिधी अमोल मोरस्करसह हरिदास खंबाट, वृत्तदर्शन.